म्हणून मुख्यमंत्र्यांसह सर्व भ्रष्ट मंत्र्यांना या अधिवेशनात उत्तर द्यावं लागेल, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. मी पदवीधर मतदारसंघात प्रचारासाठी फिरत आहे. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा इतिहास मी लोकसभेच्या वेळी ऐकला. पैशांच्या बॅगा घेऊन येतात. ते खानदानी श्रीमंत आहेत की नाही हे मला माहीत नाही. एवढा पैसा आणला कुठून याबाबत त्यांची माहिती आम्ही घेत आहोत. ते लोक माणसं विकत घेतात अशा पद्धतीची चर्चा आहे. रवींद्र चव्हाण टाटा बिर्लाच्या घरी जन्माला आले होते का याचा शोध घ्यावा लागेल. या पदवीधर मतदारसंघात अशा प्रकारचा प्रयोग केला जात आहे. अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या धाकावर कोट्यावधी रुपये वसुली केले जात आहेत. अधिकाऱ्यांवर दबाव आणला जात आहे अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. त्यासाठी आम्ही यंत्रणासुद्धा कामाला लावली आहे. मुख्यमंत्र्यांसह सर्व भ्रष्ट मंत्र्यांना या अधिवेशनात उत्तर द्यावं लागेल, असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे. नाना पटोले यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. नाना पटोले म्हणाले की मुख्यमंत्र्यांचा भ्रष्टाचार मोठाच आहे. मुख्यमंत्री, कृषीमंत्री, बांधकाम मंत्री, आरोग्यमंत्री, कृषीमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, कामगार न्यायमंत्री असे अनेक मंत्री आहेत. गेल्या दोन वर्षात या सरकारने मंत्रिमंडळाचा विस्तार केला नाही. महाराष्ट्रात लोकशाही चालली आहे की नाही? शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलं आहे. भाजपने शेतकऱ्यांना नेहमी टार्गेट केलेलं आहे. पंतप्रधानांनी एम एस पी जाहीर केली आहे. डिझेल, खत, औषधे, बियाणे यांचा एम एस पी वाढल्याने महागाईला सामोरं जावं लागत आहे. शेतकऱ्यांनी एक रुपयासुद्धा खर्च केला तर त्याला चार आणेही मिळतील की नाही असा संशय आता व्यक्त होत आहे. भाजप शेतकऱ्यांच्या विरोधात आहे ही वस्तुस्थिती आहे.
मी आता पदवीधर मतदारसंघाच्या प्रचारामध्ये फिरतो आहे. ते बांधकाम मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण, त्यांचा तर इतिहास मी ऐकला इकडे आता लोकसभेच्या वेळेस की पैशाच्या थैल्याच्या थैल्या, बॅगाच्या बॅगा, पोत्याच्या पोतेच घेऊन येतात. ते खानदानी गर्भश्रीमंत आहेत की मला माहिती नाही आहे, त्यांची माहिती घेतोच आहे आता आम्ही. एवढा पैसा आणला कुठून? म्हणजे विक-, माणसं विकत घेतात ते लोक, अशा पद्धतीची चर्चा आहे. म्हणून रवींद्र चव्हाण समजा टाटा बिर्लाच्या घरी जन्माला आले होते का, कुठून आला त्याचा शोध तर घ्यावा लागेल ना, एवढा पैसा आला कुठून? तर रवींद्र चव्हाणांचं ह्या शोध तर घेतलाच पाहिजे. आताही या पदवीधर मतदारसंघामध्ये त्या पद्धतीची टॅक्टिस तिथं वापरली जाते आहे. अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या धाकानं करोडो रुपये अधिकाऱ्यांकडून वसुली केले जातात आहेत, प्रेशर आणलं जातं आहे अधिकाऱ्यांवर. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याजवळ आल्यात आणि त्यासाठी आम्ही यंत्रणा पण कामाला लावलेली आहे. या सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांना या अधिवेशनामध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल, मुख्यमंत्र्यासहित.
मुख्यमंत्र्याचा तर भ्रष्टाचार मोठाच आहे. मुख्यमंत्र्यासहित अनेक मंत्री, मग कृषी मंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील, आरोग्य मंत्री असतील, आदिवासी मंत्री असतील, सामाजिक न्याय मंत्री असतील, कामगार न्याय मंत्री असतील, अशा अनेक मंत्र्यांचा पाढा. आता कोणते मंत्री कुठे आहेत ते कळतच नाही झालं अधिवेशनामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.